नमस्कार मंडळी, तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत khube ह्याची recipe. तर khube हे आपल्या गावातल्या ज्या नद्या असतात ना त्यामध्ये उन्हाळ्याच्या दिवसातच हे मिळतात. आणि आईचा एक विद्यार्थी आहे, त्यांनी त्या ह्याला आणून दिले आहेत. तर आता कशा साफ करायच्या, त्याची recipe कशी करायची हे आपल्याला आई सांगेल आता.
हे बघा, हे ना आता मी 4-5 वेळा पाण्यात धुतले स्वच्छ. आता धुतल्यानंतर काय करायचं माहिती आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे एक पेलाभर पाणी टाकायचं आणि उकडत ठेवायचे गॅसवरती किती 5 मिनटं, की ह्याची तोंडं उघडतात आपोआप. आणि मग थंड आल्यानंतर आतमधला आपण जो जे मांस आहे ना ते काढून घ्यायचं. तर हे स्वच्छ ना असे चोळून धुवायचे, कारण ह्याच्या नदीत ना ते रेतीखाली असतात ना. तर हे बघा, आणि ह्याच्यावरचं म्हणून ह्याच्यातलं पाणी पण जास्त घ्यायचं नाही, सो मग त्यांना थोडंसंच पाणी घ्यायचं. तर आता मी हे स्वच्छ परत आणि एकदा धुते आणि नंतर उकडत ठेवते.
म्हणजे हे जे khube असतात ना हे अगदी रापून काढावे लागतात, पाण्याच्या खाली जाऊन डुबकी मारून ते पायाने राबतात आणि ज्यांना माहिती आहे ना तेच लोक हे काढू शकतात. तर आईचा जो विद्यार्थी आहे कोकम, त्यांनी आणून दिले, त्यासाठी धन्यवाद. तर आपण बरेच दिवस याच्या शोधात होतो, आपल्याला ते कसे काढतात याचा पण व्हिडिओ बनवायचा होता, पण तिथे काय जायला आपल्याला वेळ नाही मिळाला. पण हे आता recipe तरी कशी करतात हे आपण नक्कीच दाखवूया. तर म्हणजे हे जे khube आहेत ना याची साईज पण बघा तुम्ही, आणि ह्याचा जो कलर आणि हे विशिष्ट प्रकारचेच असतात, त्याच्यामुळे ते ओळखून येतात. आणि हे गोड्या पाण्यातले khube आहेत.
आणि समुद्रातले असतात ना ते वेगळे असतात बघा, अशा प्रकारचे थोडेसे असतात हे समुद्रातले, पण हे नदीतले गोड्या पाण्याचे समज. आणि जसे आपण ते तिसऱ्याचं वगैरे करतो ना त्या पद्धतीने त्याचं मांस काढून घ्यायचं, जरा वाफ द्यायची आणि मांस काढून घ्यायचं आणि मग कांदा टोमॅटो वाटप घालून त्याची ग्रेव्ही करायची.
तर आता आपण हे ना 5 मिनिटासाठी उकळून घेऊया. त्याची तोंड उघडली ना की मग ते कसे साफ करायचे ते आपण तुम्हाला दाखवूया.
5 मिनटं झाली आहेत बघा, दिसत आहेत ना ह्याची तोंड उघड. मी जास्त पाणी घातलं नाही का, आपल्याला जास्त त्यातलं पाणी घ्यायचं नाही म्हणून. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा हे सगळे असे उघडले ते. हे आता हे थंड झाले ना की मग ह्याच्यातलं हे हा जो हे आहे मांस आहे ते काढून घ्यायचं. हे बघा, तर आता मी जास्त उकडणार नाही आहे, ह्याच्यावरती झाकण लावून ठेवून देते की बाकीचे पण जे उघडायचे ते उघडतील. हे बघ, गॅस फुल ठेवून मी 5 मिनटं वाफ दिली याला. आता गॅस बंद करते. हे बघा, असे असे गर काढायचे. हे जे मांसाचा भाग आहे ना हा बघा, हा निघतो, चांगला शिजला आहे.
आपण याला 5 मिनिटच वाफ दिली आणि नंतर त्याचं तोंड उघडलं. ते थंड झाल्यानंतर आपण त्यातली माष्ट आहेत ना ती काढून घेतोय.
झाकून ठेवलं.
तर सगळी माष्ट काढून घेऊया आणि पुढची कृती कशी करायची ते तुम्हाला दाखवूया. आता हे पाणी आपण वापरायचं नाही, नाही
पाणी वापरायचं पण निथळत ठेवायचं, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये वाळू असते ना ह्याच्यामध्ये, त्यामुळे वरचं थोडंसं वरचं पाणी घ्यायचं, खालीचं नाही घ्यायचं, कारण आतमध्ये रेती असणार आहे.
तर आईने सांगितल्याप्रमाणे आपण हे असंच ठेवायचं पाणी, म्हणजे खालची जी काही घाण असेल किंवा रेती असेल ती खाली बसेल आणि माष्ट काढून घ्यायची आणि ते नंतर मग वरचं पाणी आपण निथळून घ्यायचं.
रेती
तर आता आपण हे साफ करून घेऊया, मग पुढची कृती आपण तुम्हाला दाखवतो. हे बघा, आईने सगळी माष्ट साफ करून घेतली आहेत आणि त्याचं जे पाणी आहे ना ते निथळत ठेवलं आहे. खाली तुम्हाला दिसत असेल की रेती जी आहे ती खाली राहिली आहे. आता हे वरचं फक्त आई ना पाणी निथळून घेणार. आणि आता आपण recipe ला सुरुवात करूया.
ते भांडं तापत ठेवलं आहे. आता फोडणीसाठी तेल घालते पहिल्यांदा. ह्याला थोडंसं ना नदीच्या पाण्यात माशांना कसं हिवळण असते, थोडीशी हिवळसपणा असतो. मग त्यासाठी मी आता इथे काय घेतलं फोडणीला घालायला, तर एक मध्यम आकारचा एक टोमॅटो आणि एक कांदा असं म्हणतं. नंतर आलं लसूणची पेस्ट घालणार आहे, एक बटाटा घालणार आहे, कोकमं टाकणार आहे. नंतर हा आमचा मालवणी मसाला, हा गरम मसाला, आणि हे थोडंसं थोडंसं जास्त नाही वाटप घालणार आहे, थोडंसं हे आमचं मालवणी भाजकं वाटप. तर आता हे जरा तेल तापलं की आपण कढीपत्ता घालूया.
तर मंडळी, मालवणी भाजकं वाटप हल्लीच आपण recipe दाखवली आहे, नक्की बघा ती.
चांगलं तेलात परतून घेऊया आणि पटकन कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण नेहमीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ प्रमाणातच घालूया, कारण नंतर मीठ घालायचं आपल्याला म्हणून. हो का. आणि जरा हा याचा परतून घेऊया. आणि बटाटे शिजायचे, त्यामुळे त्या बटाटेबरोबर हा कांदा शिजेल, तर मला जास्त वेळ काय शिजवत राहणार नाही मी. तर बटाटे आपण पहिल्यांदा शिजवून घेणार, काही मास्टर काही जास्त शिजवायची गरज नाही आहे. तर आता मी याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट थोडीशी चवीसाठी थोडीशी टाकणार आहे, बघा एवढीशी. तर हिचा हिरवेपणा आहे तो जाण्यासाठी आपण तेलावर चांगली परतून घेऊया. नंतर आमचा भाजका मालवणी मसाला घालायचा आहे, तिखट जसं हवं आहे तसं. आणि जरा हे मासे थोडंसं हे तिखट जरा केलं तरच छान लागणार आहे, म्हणून 1-1.5 चमचा मी हा मालवणी मसाला घेतला आहे. आता नंतर मी शेवटी त्याला हे घालणार आहे, काय ते गरम मसाला शेवटी घालणार आहे. आता याच्यात वाटप थोडंसं परतून घेऊया आपण. एकदम घट्ट ग्रेव्ही, तुम्हाला जास्त माणसं असेल तर पातळ तर पातळ ग्रेव्ही, आपल्या आवडीप्रमाणे करायचं आहे. आणि हा बटाटा आता थोडंसं पाणी घालून आपण बटाटा चांगला शिजवून घेऊया आणि नंतर मग पुढची recipe तुम्हाला ते मास्टर टाकून नंतर दाखवते. तर पाणी घालते, गॅस फुल केला आहे, पटकन बटाटा शिजेल मग.
तर म्हणजे यावर आता झाकण ठेवून आपण बटाटा शिजवून घेऊया. आणि बटाटा घातल्यामुळे ना थोडासा त्याचा हिवळानपणा असतो ना तो पण कमी होतो. आणि ताटावर थोडंसं पाणी घालायचं आणि आता आपण शिजवून घेऊया.
वरण पाणी. बघा 10 मिनटं झाली आहेत, बटाटी पण शिजली. आता आपण हे घालूया. ही माष्टं काढली आहेत ना, ही सगळी आपण ह्याच्यामध्ये घालूया. बघा ह्याच्यापेक्षा घट्ट हवी तर त्यात वाटप जास्त घालायचं, जास्त माणसं असतील तर. पण हे असं, आणि ह्याच्यामध्ये कोकमं घालणार आहे आणि कोथिंबीर घातली आणि आता 5 मिनिटाला कड येऊ द्यायचा की आपली हे तयार झालं काय ते. हे बघा 4 कोकमं घालते ह्याच्यामध्ये, आपण एक टोमॅटो घातलाच आहे. आणि थोडासा गरम मसाला घालते आणि 5 मिनटं याला कड येऊ द्यायचा की आपली खुब्याची ग्रेव्ही तयार झाली. गरम मसाला घातला हा. आता याला कड यायला द्यायचं आणि मग शेवटी मग आपण कढी कोथिंबीर घातली की झालं. हे बघा शिजला आहे बटाटा. बघा 10 मिनटं होऊन गेले. हे बघा सुंदर याला कड आला आहे आणि घट्ट पण झाली आपली चटणी. आता या सगळं घालून आलं, फक्त आता कोथिंबीर घालणार आहे वरनं.
थोडं माष्टामुळे ना ते घट्ट पण होते, अजून थोडी घट्ट होणार ती नंतर थोड्या वेळाने.
तर आता ही खुब्यांची चटणी आपल्याला भाताबरोबर भाकरीबरोबर खायला तयार झालेली आहे.
तर मंडळी, कोकणातली अजून एक recipe जी म्हणजे खुब्याची चटणी ही तयार झालेली आहे. तर ही recipe तुम्ही पण करून बघा, ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, कोकणातली अजून एक recipe ती म्हणजे खुब्यांची चटणी ही आज तुम्हाला आईने दाखवलेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे ही recipe नक्की करून बघा, ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर इतरही विविध रानभाज्या तसेच कोकणातल्या पारंपरिक रेसिपीज आहेत त्याही नक्की बघा. आपला चॅनल आपल्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.